नमस्कार, मी वंदना वनकर, Indian swadist tadaka या चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे चविष्ट अशी पावभाजी. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. दहा ते बारा बटाटे घेऊया छोटे साईजचे, त्याचे वरचे साल काढून घेऊया. शंभर ग्रॅम शिमला मिरची, शंभर ग्रॅम पत्ताकोबी, शंभर ग्रॅम वाटाणे, शंभर ग्रॅम फुलकोबी. सर्व साहित्य दोन वेळेस स्वच्छ धुवून मोठ्याल्या साईजचं कट करून घेऊया. सर्व भाज्या कुकरमध्ये ॲड करूया. त्यामध्ये एक ग्लास पाणी मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालूया, साधारण एक चमचा, आणि दोन चमचे बटरही ॲड करूया. कुकरला व्यवस्थित झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या सर्व भाज्या कुकरमध्ये शिजून निघत आहे तोपर्यंत आपण मसाला परतून घेऊया. सर्वप्रथम कढाई गरम करून घेऊया. कढाईमध्ये दोन चमचे तेल घालूया आणि दोन चमचे बटरही घालूया. चार हिरवी मिरची घालूया कट करून. अद्रक लसूण पेस्ट घालूया दोन चमचे. अद्रक लसूणची पेस्ट आपले दोन ते तीन मिनिटापर्यंत परतून झाले आहे. त्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून मिक्स करून घेऊया आणि तेही परतून घेऊया. कांदा आपला छान सोनेरी गुलाबी रंगावरती परतून झाला आहे. त्यामध्ये आपण आता मसाला ॲड करूया. मसाले कधीही टमाटर ॲड करण्याच्या आधी घालूया, कारण की टमाटो ॲड केल्यावरती पाणी सुटतं, त्यामुळे मसाला छान परतला जात नाही. आता कांद्यातच आपण मसाला घालूया. तीन चमचे पावभाजी मसाला, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. हे सर्व साहित्य एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घेऊया. मसालेही आपले छान परतून झाले. त्यामध्ये आपण दोन बारीक कट केलेले टमाटर घालून टमाटर पूर्ण मॅश होईपर्यंत परतून घेऊया. आपण टमाटर टाकून मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, जेणेकरून आपली मसाला लवकर परतून निघेल. मसाला आपला छान परतून झाला आहे, छान तेल सुटलं आहे. मसाला सगळा मिक्स करून अजून एक दोन मिनिटापर्यंत मसाला परतून घेऊया. हा मसाला जितका आपण छान परतून घेऊ तितकी आपली पावभाजी खायला चविष्ट आणि चवदार लागेल. आपल्या भाज्या छान शिजल्या आहे. आपण आता त्या मॅश करून घेतल्या आहे.
बाजरीचं मिश्रण मसाल्यामध्ये ॲड करून घेऊया. गरजेनुसार गरम पाणी ॲड करूया. सर्व मिश्रण आपण छान मिक्स केलं आहे. हा आपला पावभाजीचा ओरिजिनल कलर आहे. याच्यात आपण कुठलाही कलर वगैरे ॲड केला नाही. तुम्हाला जर जास्त लाल कलर आवडत असेल तुम्ही बीट वापरू शकता किंवा त्याऐवजी फ्रूट फूड कलरसुद्धाही घालू शकता. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.